नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून देत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आत्ताच जाहीर झालेल्या लाडकी बहीण योजना या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती आपण मागील व्हिडिओजमध्ये टाकलेली आहे. परंतु आजच शासनाद्वारा काहीतरी बदल या योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. त्या बदलांची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या योजनेसाठी कोण महिला पात्र ठरणार आहेत याची नियमावली सरकारने जाहीर केली. यातले काही नियम सरकारने शिथिल केले आहेत, त्यामुळे या योजनेची आणखी काही महिलांना सुद्धा लाभ भेटणार आहे. राज्यातल्या महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिना 1,500 रुपये मिळणार आहेत आणि ही रक्कम महिलांच्या थेट खात्यामध्ये जमा होणार आहेत. या योजनेसाठी कोण महिला पात्र ठरणार आहेत याची नियमावली सरकारनं सांगितली, परंतु आजच थोडे मोठे बदल करून तुम्हाला या योजनेमध्ये कोणत्या प्रकारचे मोठे बदल केले ते तुम्हाला सांगणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आल्यानंतर महिलांचं वय हे 21 ते 60 वर्ष, ज्या महिला या वयाच्या अंडर येतात त्याच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार होता. त्याचबरोबर विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार या महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र असणार होत्या. परंतु या पात्र असताना सुद्धा एखाद्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे. ज्यांचे उत्पन्न 2.5 लाखापर्यंत आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. आता आधार लिंक असणाऱ्या खात्यात या योजनेअंतर्गत थेट पैसे जमा होणार आहेत. आता नेमका बदल कोणता झालाय तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेत बदल करण्यात आलेली गोष्ट अशी आहे की आता 60 वर्ष वयाऐवजी 65 वर्षे वय ज्या महिलांचं असेल अशा महिलांना सुद्धा या ठिकाणी या योजनेचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे या योजनेसाठी जे काही आवश्यक कागदपत्र आहेत ती सर्व कागदपत्र तू या योजनेचा लाभ या वर्षापर्यंत वाढवले असताना सुद्धा ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, ही गोष्ट आपल्या स्मरणामध्ये ठेवली पाहिजे. त्याचबरोबर कोणी टॅक्स भरत असेल आणि कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत असेल किंवा कोणी निवृत्त वेतन घेत असेल किंवा ट्रॅक्टर सोडून घरात इतर चारचाकी कोणतंही वाहन असेल तर अशा महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. शिवाय ज्या कुटुंबातली व्यक्ती आजी माजी खासदार असतील त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ भेटणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आला असेल की या व्हिडिओच्या माध्यमातून एक बदल झालेला आहे, तो म्हणजे आता वय वर्ष 21 ते 65 वयोगटातील सर्व महिलांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ घ्यावा किंवा या योजनेचा लाभ त्यांना भेटावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.